भीमराया घे तुझ्या या लेकराची वंदना. भीमराया घे तुझ्या या लेकराची वंदना. आज घे ओथंबलेल्या सागराची वंदना. भीमराया घे तुझ्या या लेकराची वंदना. जाळलो गेलो तरी सोडले नाही तुला. कापलो गेलो तरी सोडले नाही तुला. आज घे ओथंबलेल्या सागराची वंदना. भीमराया घे तुझ्या या लेकराची वंदना. वाचन असो, गायन असो, शाहिरी असो, लेखणी असो, विविध प्रतीने विविध माध्यमातनं त्यांच्याविषयीची कृतज्ञता व्यक्त केली जाते. विद्यार्थ्यांना हीच विनंती, अध्यक्षांनी त्यांच्या समारोपात मांडल्यासारखी, आपल्या अभ्यासातनं अधिक लक्षपूर्वक अभ्यास करण्यातनं आपली खरी भावांजली.